गारेगार कलिंगडाचं सरबत. नमस्कार मंडळी, मी हर्षदा, हर्षदास किचन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कलिंगडाचं सरबत. चला तर मस्त असं कलिंगडाचं सरबत बनवायला सुरुवात करूया. चला तर आता आपण कलिंगड कापण्यापासून सुरुवात करूया. अशा दोन फोडी करून घेतल्या. त्याच्यानंतर ही पाव फोड, अर्ध्याची पाव घ्यायची आपल्याला. तर आपल्याला जेवढे माणसं असते त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो, कमी जास्त करायला काही हरकत नाही. आणि आता हे तुकडे केले ना की आता आपल्याला छोटे छोटे पण तुकडे करून घ्यायचे. हे बघा असे. आणि मी इथे गाळणी घेतले, ही बघा दिसत असेल, ही गाळणी घेतली आणि त्याच्याखाली बाऊल घेतला आहे. तुम्ही टोप काही भांडं आपण घेऊ शकतो. आणि त्याचे ना आता काय करायचं, हे गाळणीवर ना असं आपल्याला खिसायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने ठेवून ना असं खिसायचं. लगेच होतं, थोडा वेळ लागतो पण छान लागतं, असं मुलांना पण आवडतं. आणि मेन काय, बिया ह्याच्या सेपरेट होतात ना, म्हणून हे अशा पद्धतीने मी करत आहे. आपण मिक्सरला देखील वाटून घेऊ शकतो, पण मिक्सरला परत त्या बिया कचकचतात किंवा काय, मुलं जरा प्यायला जरा नाटकं करतात, म्हणून मी अशा पद्धतीने करत आहे. अशी ही सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने केलं तर बिया पण आपल्या वेगळ्या करायला लागत नाही आपल्याला सेपरेटली. आणि एक एक करून अशा पद्धतीने आपण आता हे सगळे करून घेणार आहोत. आणि जर मध्ये हे मधला भाग ना जर खिसला जात नसेल ना, तर मी काय केलं, ह्याचे दोन भाग केलेत आणि मग दोन भाग करून असे खिसून घेतलेत. हे बघा अशा पद्धतीने आपले दोन भाग करून खिसून घ्यायचे आहेत आपल्याला. कलिंगड ऑलरेडीच गोड असतो. जर आपल्याला साखर ॲड करायची असेल तर तुम्ही एखादा चमचा साखर त्याच्यामध्ये घालू शकता. मी काय साखर वगैरे टाकली नाही आहे. आणि हे बघा इझिली याच्यामध्ये बिया आपल्या वेगळ्या झालेल्या आहेत. हे बघा, आणि कलिंगडाचा ज्यूस पण रेडी झाला. तर ग्लास घेतले, ग्लासामध्ये आपल्याला हवं तेवढं बर्फ टाकायचं, कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतो. आणि मस्त असा थंडगार गारेगार आपला कलिंगडाचं सरबत रेडी झालेला आहे. मस्त असं गारेगार कलिंगडाचं सरबत आपला रेडी झालेला आहे. कलिंगडाचं सरबत तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.